नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. अशाच एका चालू घडामोडी अंतर्गतचा हा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. नेमका कोणत्या घटकावरती आजचा व्हिडिओ आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आजचा विषय आहे नोबेल पारितोषिक. नेमकं नोबेल पुरस्कार काय आहे, तो कुणाला दिला जातो, तो कोणत्या संस्थेमार्फत दिला जातो, कोणत्या देशामार्फत दिला जातो, असे एक ना अनेक प्रश्न तुम्हाला पडलेले असले तर त्याचं उत्तर आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. नेमकं नोबेल पारितोषिक कधीपासून सुरुवात झाला याची एक ना अनेक प्रश्न तुम्हाला पडलेले असतील तर याची इत्यंभूत माहिती देणारा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. अत्यंत माहिती घेऊन मी हा व्हिडिओ बनवत आहे आणि स्पर्धा परीक्षेला देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तर अत्यंत उपयुक्त अशी माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. चला तर मग पाहूयात नोबेल पुरस्कार. अल्फ्रेड नोबेल यांच्या स्मरणार्थ हा नोबेल पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार पहिल्यांदा एकोणीसशे एक मध्ये देण्यात आला होता. हा पुरस्कार अशा व्यक्तींना दिला जातो ज्यांनी मागील वर्षभरात मानवजातीसाठी अतिशय महत्त्वाचे काम केलेले आहे, त्यासाठी हा नोबेल पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार एकूण सहा श्रेणींमध्ये दिला जातो. दरवर्षी दहा डिसेंबर रोजी हा पुरस्कार दिला जातो. स्टॉकहोम, स्वीडन येथे पुरस्कार सोहळा आयोजित करून हा पुरस्कार विजेत्यांना प्रदान केला जातो. पुरस्कार विजेत्यांना लॉरिएट्स असे देखील म्हटले जाते. दरवर्षी प्रत्यक्ष क्षेत्रासाठीची विजेत्यांची निवड प्रक्रिया संस्थाद्वारे केली जाते. संस्थेद्वारे ही निवड प्रक्रिया केली जाते. सहापैकी पाच पुरस्कार विजेत्यांची निवड स्वीड स्वीडन येथे होते, तर नोबेल शांतता पुरस्कार हा निवड याची निवड नॉर्वेमध्ये या देशात केली जाते. नोबेल पारितोषिक मरणोत्तर देता येत नाही, म्हणजे हयात असलेल्या व्यक्तीलाच नोबेल पारितोषिक दिले जाते असा या पुरस्काराचा मुख्य नियम आहे. नोबेल पारितोषिक जास्तीत जास्त तीन व्यक्तींमध्ये दिला जातो, म्हणजे संयुक्तपणे विजेते घोषित करताना फक्त त्यामध्ये तीनच व्यक्तींची निवड केली जाते, चौथा व्यक्ती निवडला जात नाही, अशी एक या पुरस् पुरस्काराची अट आहे. नोबेल पारितोषिक मिळणारे पहिले भारतीय म्हणून रवींद्रनाथ टागोर यांना साहित्यासाठी एकोणीसशे तेरामध्ये हा पुरस्कार मिळाला होता. तर नोबेल पारितोषिक मिळवणारी पहिली भारतीय महिला म्हणजेच मदर तेरेसा यांना शांततेसाठी एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये हा पुरस्कार दिला गेलेला होता.
आणि या पुरस्काराची प्रमुख श्रेणी कोणती आहे ते आपण पाहून घेऊयात. भौतिकशास्त्र भौतिकशास्त्र ही जी संस्था आहे, भौतिकशास्त्राची निवड Royal Swedish Academy of Sciences हे यस ही संस्था या श्रेणीची निवड करते. दुसरं रसायनशास्त्र, याची देखील रॉ Royal Swedish Academy of Sciences. तिसरं आहे वैदिकशास्त्र, याचे देखील कॅरोलिन्स्का इन्स्टिट्यूट नोबेल समिती असेंब्लीद्वारे याची निवड केली जाते. चौथं आहे साहित्य, स्वीडिश अकॅडमी ही याची निवड करते. पाचवा आहे शांततेचा Nobel, the Norwegian Nobel Committee ही संस्था याची निवड करते. आणि सहावा आहे अर्थशास्त्रज्ञ, Royal Swedish Academy of Sciences. अशा रीतीने आज आपण नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीसच्या दरम्यान नोबेल पारितोषिकाची निवड कशी केली जाते, त्याची निवड कोण करतात आणि कधीपासून या पुरस्काराची सुरुवात झाली याची माहिती देणारा आजचा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच तुम्हाला चालू घडामोडी अंतर्गत विविध प्रकारची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.